बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. संतोष देशमुखांचा खटला Ujwal Nikam लढणार आहेत. राज्य सरकारनं आता Ujwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि म्हणूनच देशमुख कुटुंबियांची एक मागणी आता पूर्ण झालेली आहे. 7 मागण्या होत्या, त्यातील एक मागणी पूर्ण झाली आहे. इतर 6 मागण्यांचं काय प्रश्न उपस्थित होतोय.
डायरेक्ट माहीत झालं म्हणजे. आणि शेवटचा आहे जवळजवळ धनंजयने मला वाटतं 30-40 कॉल केलेले, ते 10 मिनिटात तुम्हाला आता येतोय तुमच्या घरी या. मग तसंच ती तिकडे आईला बोलल, ती घराला सगळ्यांना बोलल, म्हणजे किती म्हणजे तुम्ही पार त्याचा मर्डर होईपर्यंत आणि लाईव्ह बघत होते असं कळतंय. मग जर कुणी लाईव्ह बघत होते काय कसं मारायले, किती वाईट पद्धतीने मारलंय, म्हणजे अंगावर शहारे येते किंवा प्रत्येक वेळेस लोकांना मनाला पीळ पडायसारखा हा विषय घडतोय. तर या प्रकरणामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी बघा, तुम्ही सर्व मीडियानी सुद्धा लावून धरले, लोकप्रतिनिधी सगळ्या लावून धरले, कुटुंब आहे, गाव आहे, सगळ्यांनी केलंय, तरी पण माझं बायबा शासनाला म्हणणं आहे की ती जी वाशीचा जो PI आहे त्याच्या तिथून पळालेले, मी टीव्हीला तुमच्याच वाहिनीवर बघितलं की हे झालं, मग तो कसा पळात आहे, कसा गेलाय, काय केलाय, मग हे वाहिन्याला त्याचे कॅशेट मिळती आणि पोलीसला मिळत नाही. पोलीस सांगतात की नाही आमच्या.
मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्न त्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे. मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं.
हे जे सगळं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे त्याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे, त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील. जे SIT अधिकारी आहेत किंवा CIDचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल. तर आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती, आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे.
Ujwal Nikam साहेब यांची जी नियुक्ती केलेली आहे ती माझ्या पत्रावरती केली आणि Ujwal Nikam साहेबांचं सुद्धा कन्सेंट दिल्याबद्दल त्यांचा आभार. यामुळं या केसमधले जे आरोपी आहेत हे आता फासावर जाण्यासाठी 100% त्या ठिकाणी मदत होईल.
तर सरकारच्या निर्णयाचं स्वागत आहे, मात्र आरोपी कृष्णा आंधळेला अटक कधी करणार असा प्रश्न आता खासदार सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला. तर Ujwal Nikam सरपंच संतोष देशमुखांना न्याय देतील असा विश्वासही सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी व्यक्त केला आहे.
काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. बजरंग आप्पा सोनावणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. कृष्णा नावाचा सातवा जो खुनी आहे तो फरार आहे, तो ह्यांना सरकारला सापडत नाही ह्याच्यावर मला खरंच विश्वास बसत नाही. संदीप क्षीरसागर गेले म्हणजे महिनाभर मी त्यांचं टीव्हीवर ऐकते की सापडत नाही, असं कसं झालं. त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
खरं बघायला गेलं तर Ujwal Nikam यांची क्रेडिबिलिटीवर आपण कोणीच शंका घेऊ शकत नाही आणि मला असं वाटतं ते अतिशय मुद्देसूद मांडतात आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील असं मला देखील वाटत होतं. पण मला असं वाटतं माझ्या मागण्यापेक्षा धनंजय देशमुखांना काय हवं, त्या कुटुंबाला काय हवं हे जास्त महत्वाचं होतं. आणि त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्यातली प्रमुख मागणी हीच होती. वाईट एवढ्या गोष्टीचं वाटतं की ते सुद्धा मागायला 2 महिने लावले आणि ते अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर त्यांची नियुक्ती केली, हे त्याचं दुर्दैव.
आणि यानंतर आता बारामतीमधून एक मोठी बातमी समोर येते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर बारामतीत आता पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगण्याची शक्यता आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लवकरच लागणार आहे आणि ही निवडणूक लढण्याचे संकेत युगेंद्र पवारांनी दिलेत. बारामती तालुक्यामध्ये माळेगाव साखर कारखाना राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. सध्या या कारखान्यावरती अजित पवारांची सत्ता आहे. मात्र युगेंद्र पवार हे निवडणुकीमध्ये उभे राहिल्यास पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी लढाई रंगताना दिसेल. पवार कुटुंबामध्ये फूट पडल्यानंतर आपण पाहतोय की युगेंद्र पवार यांनी शरद पवारांना साथ दिलेली आहे आणि त्याचनुसार विधानसभेत ते उभे सुद्धा ठाकले होते खुद्द आपले काका अजित पवारांच्या समोर. आणि आता पुन्हा एकदा त्यांनी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उतरण्याचं आता सांगितलंय, जो साखर कारखाना अजित पवारांच्या अखत्यारीत आहे सध्या. आणि यानंतर उर्वरित बातम्यांचा आता आपण वेगवान आढावा घेऊया टॉप 50च्या माध्यमातून. इंद्रजित सावंत यांना धमकी आणि शिवीगाळ केल्याचे पडसाद आता नागपूरमध्ये उमटलेत. प्रशांत कोरटकरनं ही धमकी आणि शिवीगाळ केल्याचा आरोप होतोय आणि म्हणून मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये प्रशांत कोरटकरच्या घराबाहेर गर्दी केली. हातात काळे झेंडे घेत त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली. विधिमंडळाचं कामकाज अधिक परिणामकारक होण्यासाठी विधानमंडळ समित्यांच्या 11 अध्यक्षांची नावं भाजपनं निश्चित केली आहे. मात्र मित्रपक्ष शिंदे सेना आणि अजित पवार गटानं अजूनही नाव कळवलेलं नाहीये. लवकरच ही नावं कळवण्यात येतील असं शिंदे आणि पवार गटानं सांगितलंय.
Mahayuti सरकारमधील एकूण 7 मंत्र्यांच्या विशेष OSD नेमणुकीबाबत शासनाचा आदेश जारी झालाय. PS आणि OSD नेमणुकीवरून मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या विधानावरती चर्चा होती. अशात फिक्सर आणि डागा आलेल्यांच्या नेमणुका करणार नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलं होतं. PA आणि OSDच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी पुन्हा शिंदे गटावरती टीका केली आहे. फडणवीसांनी लहान माशांऐवजी मोठे मासे जाळ्यात पकडावेत, मोठ्या माशांवरती कारवाई केली पाहिजे असं म्हणत संजय राऊतांनी शिंदे गटावरती निशाणा साधलाय. भाजपच्या सदस्य नोंदणीवरती आता भामट्यांचा डोळा असल्याचं समोर आलंय. सायबर भामट्यांकडून 400 ते 500 जणांची फसवणूक झाली आहे. दिल्ली आणि छत्तीसगडमध्ये या भामट्यांचं कनेक्शन निघालंय. या प्रकरणी दिल्लीतून सरबजीत सिंगला बेड्या ठोकल्यात. मस्साजोग ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील हे आंदोलनस्थळी पोहोचलेत आणि त्यांनी धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा केली आहे. देशमुख कुटुंब तसंच ग्रामस्थांच्या मागण्यांबाबत आज काही ठोस निर्णय होऊ शकतो. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी सुरू असलेला अन्नत्याग आंदोलनाला आता सरपंच उपसरपंच संघटनेचा पाठिंबा मिळालेला आहे. सरपंच संघटनेचे अध्यक्ष यांनी पाठिंब्याचं पत्र दिलंय. पुण्यातील खराडी, चंदननगर आणि वडगाव शेरीमध्ये शुक्रवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. चंदननगर इथल्या पाण्याच्या टाकीच्या मुख्य जलवाहिनीच्या कामासाठी हा निर्णय घेतला गेलाय. तर शनिवारी उशिरा कमी दाबानं पाणी पुरवठा होईल असं महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं सांगितलंय. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला होत असलेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवरतीच MSRDCनं हालचाली सुरू केल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग कोकणाकडे कसा नेता येईल यासाठी पर्यायी विचार केला जातोय आणि त्यानुसार सल्लागारांकडून पर्यायी कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आता एक सविस्तर अशी बातमी पाहूयात. अभिनेता गोविंदाचा घटस्फोट होणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि गोविंदा त्याची पत्नी सोबत राहत नसल्याचा दावा सुद्धा सोशल मीडियावरती करण्यात आलेला आहे. पण खरंच गोविंदाचा घटस्फोट झालाय का याची आम्ही पडताळणी केली आणि मग आम्हाला काय सत्य समजलं तुम्हीही पहा.
अभिनेता गोविंदा सुनीताचा घटस्फोट. गोविंदाचा 37 वर्षांचा संसार मोडणार.
व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? गोविंदा 80च्या दशकात ज्यानं सिनेमे गाजवले, कोट्यवधी प्रेक्षकांना आपलंसं केलं, तोच गोविंदा आता वैवाहिक जीवनात अडचणीत आलाय. गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजाचा घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र खरंच गोविंदा घटस्फोट घेणार आहे का? गोविंदा आणि सुनीताच्या संसाराला कुणाची नजर लागली आहे? असं काय झालं की दोघांनी वेगळं होण्याचा टोकाचा निर्णय घेतलाय? असे अनेक प्रश्न व्हायरल होत आहेत. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. बॉलिवूड अभिनेता गोविंदा घटस्फोट घेणार आहे. दोघंही सोबत राहत नाहीत, त्यामुळे गोविंदा आणि पत्नी सुनीताचा घटस्फोट होणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं खरंच यात तथ्य आहे का? कारण गोविंदाचे कोट्यवधी फॅन्स आहेत, त्यामुळं याचं सत्य अनेकांना जाणून घ्यायचंय. आमच्या टीमनं याबाबत अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. गोविंदा आणि सुनीताचं लग्न 1987 साली झालं. सुनीता आणि गोविंदा सोबत राहत नसल्याची चर्चा आहे. गोविंदा सुनीताच्या घटस्फोटाबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही. घटस्फोटाबाबत गोविंदाच खरी माहिती देऊ शकतो. सध्या दोघंही एकत्र राहत नसल्याची माहिती मिळतीये. दोघांना टीना आणि यशवर्धन ही दोन मुलं आहेत. मात्र गोविंदाचा घटस्फोट होणार असल्याची अधिकृत माहिती मिळालेली नाही. Bureau report, Saam TV news.